ऍट्रॉसिटी ऍक्ट गुन्ह्यातील फरार आरोपी तब्बल 1 महिन्यानंतर जेरबंद. पुसद वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या श्री शिवाजी शाळेसमोरील रस्त्यावरून एका मुलीला जबरदस्तीने गाडीवर बसवून वाशिम रोडवरील निंबीकडे जाणाऱ्या मार्गावरील पेट्रोल पंपालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला त्या मुलीचे डोके मारून तिला गंभीर जखमी करून जबर मारहाण केल्याची घटना जून 26 रोजी दुपारी 5 वाजता दरम्यान घडली होती. मुलीने घाबरलेल्या अवस्थेत वसंतनगर पोलीस ठाणे गाठून आरोपी किशोर संजय आडे याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध ऍट्रॉसिटी ऍक्ट, पोक्सो कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर हे करीत होते. गुन्हा घडल्यापासून आरोपी किशोर संजय आडे हा फरार झाला होता. तर पोलीस आरोपीचा शोध घेत होते. गोपनीय खबऱ्यामार्फत येथील डीबी पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे व संजय पवार यांना आरोपी हा नांदेड रेल्वे स्थानकावर असून तो मुंबईच्या दिशेने पळण्याची माहिती मिळाली. वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांना वरील माहिती डीबी पथकाने दिली. वरिष्ठांना या संदर्भात माहिती देऊन ठाणेदार पाटील यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे व संजय पवार यांनी नांदेड रेल्वे स्टेशन गाठत अत्यंत शिताफीने आरोपी किशोर संजय आडे याला जेरबंद करून पुसद येथे आणले. सदर आरोपीला न्यायालयाने 3 दिवसाचा पीसीआर दिल्याची माहिती वसंतनगर पोलिसांनी दिली.